हरता हे बाप्पा विघ्न हरता, सहस्र भक्त जन का तू एक करता धरता, द्वेष मुक्त मन वो तू जिसमें वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोले बाप्पा मोरया रे.
वक्रतुंडाय श्री गणेशाय तुला नमन माझे एकदंता.
नमस्कार दर्शक हो, आज आता आपण आलेलो आहोत शिरपूर तालुक्यातील अहिल्यापूर या ठिकाणी एका विशेष बाप्पांच्या दर्शनासाठी. मी विशेष बाप्पा शब्द मुद्दामहून वापरला. आपण जो बाप्पा आता पाहणार आहोत हा बाप्पा अहिल्याबाई होळकर यांनी 300 वर्षांपूर्वी बनवलेली 108 पायरींची पायविहीर आणि त्या पायविहिरीमध्ये या बाप्पांची स्थापना झाली आहे. आपण बघू शकतात ही खाली पायविहीर आहे आणि खाली बाप्पांची स्थापना या अहिल्यापूर येथील तरुण मित्रमंडळानं केलेली आहे. या विहिरीची पूर्ण सफाई करून स्वच्छता करून या ठिकाणी बाप्पांना यांनी बसवलेलं आहे. तर आपण आज हाच विशेष बाप्पा बघणार आहोत. 108 पायऱ्या असणाऱ्या ह्या बाप्पाची स्थापना कशी आहे आपण तर चला नेमकं ही पायविहीर कशी आहे ती बघूया. पायविहीर दाखवण्याचा माझा तुम्हाला थोडा प्रयत्न आहे. ही आहे पायविहीर आणि या पायविहिरीखाली तुम्ही हे छोटे बच्चे कंपनी तुम्हाला दिसत असेल तर आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. 108 पायऱ्या उतरून बाप्पांच्या दर्शनाला जायचं आहे. 108 पायऱ्या आता उतरतो, तुम्हीही माझ्यासोबत चला, आपण बाप्पांना भेटूया. जवळजवळ I think 100पर्यंत पायऱ्या झाल्या असतील. या प्राचीन विहीर ही तुम्हाला दिसते, हिचं हे प्रवेशद्वार मला या ठिकाणी दिसतंय आणि या ठिकाणी त्याकालीन म्हणजे 300 वर्षापूर्वींचे हे बाप्पा या ठिकाणी दिसत आहेत. आपण बघू शकता या 300 वर्षापूर्वींचे हे बाप्पा या ठिकाणी आहेत. चला तर आता आपण विहिरीच्या तळघरापर्यंत आलो की या ठिकाणी सुद्धा अजून एका मंदिराची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर या मंदिरावर आता आपण जर आलो तर या विहिरीमध्ये ही विहीर वरती बघा, ही विहीर वरती बघा आणि मग ही विहीर आणि ह्या विहिरीमध्ये आता यांनी गावकऱ्यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं हे मंदिर स्थापित केलेलं आहे. हे मंदिर आपण इथे बघू शकता. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं हे मंदिर गावकऱ्यांनी स्थापित केलेलं आहे. हा जो पृष्ठभाग आता तुम्ही या ठिकाणी पाहत आहात, या ठिकाणी बाप्पांना यांनी बसवलं आहे. पण हा जो पृष्ठभाग आहे या ठिकाणी घोडे उभे करून पाण्याची व्यवस्था घोड्यांसाठी केली जायची. आणि मग आपण इकडे जर आलो खाली तर पायविहीर तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय की पायविहीर पूर्वी संकल्पना काय होती, 300 वर्षापूर्वीची संकल्पना आपण या ठिकाणी पाहतोय. तर चला आपण बघूया विहीर नेमकी कशी. हा तर त्याच्या पृष्ठभागावर ज्या ठिकाणी घोडे बांधले जायचे, घोड्यांसाठी पाण्याची व्यवस्था व्हायची, तर त्या पृष्ठभागावर बाप्पांची यांनी बसवलेलं आहे. पण नेमकी ही विहीर आपण इथपर्यंत आलो तर विहीरही बघूया. चला आपण जाऊया थोडं विहिरीकडे की नेमकी त्याकालीन विहीर कशी होती. चित्रपटांमध्ये जे दृश्य असतं सेम या ठिकाणी ओरिजिनल दृश्य आपण पाहतो. पृष्ठभागांनंतरचा परत एक पृष्ठभाग आला, हा पृष्ठभाग आणि समोर ही विहीर. जर तुम्ही आता वरती बघाल तर बघा या ठिकाणी हे चबुतरे विविध बनवलेले, तर नेमकं यांची निर्मिती काय आणि का कशी केली याबद्दल तर मलाही ठाऊक नाही आहे. बट चित्रपटाचा लुक, फिल्मी लुक आपण म्हणू शकतो याला आलेला आहे. आणि चित्रपटांमध्ये अशाच प्राचीन वास्तूंचा वापर करून हा चित्रपट बनवला जातो. हीच ती पायविहीर, हीच ती पायविहीर. याच पायविहिरीमध्ये आताही मला पाणी दिसतंय. या ठिकाणी आताही पाणी आहे. या विहिरीमध्ये आताही पाणी आहे का? आणि याचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर आता जे तुम्ही बघता आहात या ठिकाणी एक भुयार आहे आणि हे भुयार डायरेक्ट इथून थाळनेरला निघतं अशी आख्यायिका आहे. थाळनेरला एक किल्ला आहे आणि त्या थाळनेरच्या किल्ल्यावरती हे भुयार हे निघतं अशी आख्यायिका आहे आणि अशी ओरिजिनल परिस्थिती ही आहे. तर ही प्राचीन विहीर हा दुर्मिळ योग माझ्यासाठीही म्हणावा लागेल की हा बाप्पांनीच आणून दिला की बाळा तू पण या शिरपूर तालुक्यात राहतो तर तू पण जा आणि ही प्राचीन विहीर बघ आणि तुझ्या दर्शकांनाही दाखव. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या या प्राचीन वास्तूचं संवर्धन व्हावं, प्राचीन वास्तू नेमक्या आधिपत्यशास्त्रानुसार कशा बनवल्या गेल्यात, तर याचा एक उत्कृष्ट असा नमुना या अहिल्यापूरमध्ये आपल्याला दिसून येतो. आणि अहिल्यापूरच्या या तरुणांनी या विहिरीची उत्कृष्टरित्या साफसफाई करून बाप्पांना या ठिकाणी बसवलेलं आहे. तर आपण नेमकं या विहिरीविषयी काही गोष्टी जाणून घेऊ. इथे काही गावातील ज्येष्ठ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय विहीर काय आहे, नेमका हिचा इतिहास कसा आहे. आपल्यासोबत आहेत चंद्रकांतजी तंवर, ज्यांना या विहिरीबद्दलचा गाढा इतिहास माहिती आहे.
तर चला जाणून घेऊया नेमकी ही विहीर राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी कशी स्थापित केली किंवा याच्या मागचं कारण काय होतं. दादा, या विहिरीचा इतिहास कसा सांगाल?
अहिल्याबाई या खूप धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्यांनी त्यांच्या राज्यात, म्हणजे त्यांचं राज्य जे होतं इंदोर संस्थान, हे तापी काठापर्यंत होतं आणि त्यांनी त्यांच्या राज्यात बऱ्याच ठिकाणी अशा पायविहिरी केलेल्या आहेत. त्या काही ठिकाणी त्या छोट्या प्रमाणात असतील, लहान प्रमाणात. ही मोठ्या प्रमाणात का होती? तर इंदोरपासून म्हणजे मध्य प्रदेशमधून जो रस्ता होता तर सेंधव्याच्या भुईकोट किल्ल्यापर्यंत होता तो.
बरोबर.
तिथून पुन्हा एक भुयार रस्ता होता.
बरोबर.
आणि या ठिकाणी यांनी जी विहीर केली, ही विहीर फक्त दोनच उद्देशाने केलेली आहे.
बरोबर.
सैनिकांना लपण्यासाठी जागा, पाणी पुरवठ्याची जागा, त्यांना इव्हन म्हणजे या पायऱ्यांमध्ये सुद्धा तुम्हाला चूल दिसेल. खालून जर लाकूड लावलं तर ते दगड तापला तर त्याच्यावर भाकरी भाजायची. सैनिकांसाठी एवढी व्यवस्था केलेली होती.
व्यवस्था.
आणि इथून जवळच भुईकोट किल्ला आहे थाळनेरचा, तिथून तिथपर्यंत सुद्धा भुयार मार्ग होता, तो आता बंद झालेला आहे.
थाळनेरचा. इकडचा.
आणि ते शेवटचं त्यांचं टोक होतं त्यांच्या संस्थानाचं, तो किल्ला जो थाळनेरचा आहे त्याला आपण पूर्वी थाळनेर परगणा म्हणायचो.
बरोबर.
आता ते जिल्हे म्हणजे लोकशाही आली, आता जिल्ह्यांमध्ये झालं थाळनेर, पण पूर्वी थाळनेर हे परगणा काय जिल्ह्याचं ठिकाण थोडक्यात.
जिल्ह्यांमध्ये झालं, हां. परगणा होता. हो. बरोबर.
पण आता त्याला जिल्ह्याचं ठिकाण म्हणता येणार नाही, कारण जसे काळ बदलतो तसे त्यांच्या संज्ञा बदलतात.
नाही म्हणता येत. हो.
मग तिथेसुद्धा भुईकोट किल्ल्यावरपर्यंत त्यांचं राज्य असल्यामुळे त्यांनी ही व्यवस्था केलेली होती.
ग्वाल्हेर ते थाळनेर.
थाळनेर.
ग्वाल्हेरपासून त्यांच्या राज्याची सुरुवात होती.
हां, पण इंदोरपासून खरी सुरुवात आहे.
आणि इंदोरपासून खरी सुरुवात होती. सेंधवा, सेंधव्या आपण जसे आताचे बस स्टॉप म्हणतो तसं सैन्यासाठी भुईकोट किल्ला सेंधव्याला आहे, तुम्ही पाहिला असेल तर.
सेंधव्याला भुईकोट किल्ला आहे. हां, भुईकोट किल्ला.
त्याच्यानंतर हा स्टॉप होता आणि इथला स्टॉप इथून भुयारसुद्धा होतं, ते पार थाळनेरपर्यंत होतं.
म्हणजे जर इंदोरला हल्ला झाला तर या मार्गाने ते लपायचे आणि जर ठाण्याला हल्ला झाला तर या मार्गाने परत सेंधव्याच्या याच्यात लपायचे.
हां, खुसकीचा मार्ग ज्याला आपण म्हणू शकतो की जर काही घटना घडल्या.
याच्यासाठी संदर्भ डॉक्टर सर्जेराव भामरे जे आहेत इतिहासकार, यांनी हा संदर्भ दिलेला आहे. आणि हा मूळ संदर्भ आहे डॉक्टर ओझा जे MPचे आहेत, त्यांच्यावरून यांनी मराठीमध्ये जो अनुवाद केला आहे डॉक्टर सर्जेराव भामरे, त्याच्यातली ही सगळी माहिती आहे.
अनुवाद केला. त्याच्यातली माहिती. तर राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी बनवलेली ही छानशी, सुंदरशी, अप्रतिमशी अशी विहीर, जुन्या काळातला वास्तुशास्त्रातला एक उत्कृष्ट असा नमुना हा आपल्या तालुक्यातील अहिल्यापूर या ठिकाणी आहे. अहिल्यापूर हे शिरपूरपासून 10-15 किलोमीटरवरच आहे. सुतगिरणीसमोर अरुण याचा रस्ता जात असतो. जर आपल्याला परिवारासह वेळ मिळाला तर नक्कीच ह्या प्राकृतिक संरचनेचा आनंद घ्या. आपला इतिहास कसा होता हा जाणून घ्या. आपल्या बाळांना हा दाखवा की आपला इतिहास असा होता, आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी काय केलं, कशी निर्मिती केली, आपण आज ज्या राज्यात राहतो त्याच्यासाठी कोणी काय काय योगदान दिलं, याच्याबद्दल त्यांना समजू द्या, इतिहासाबद्दल समजू द्या. राज, हे तुमची विहीर आहे, इथे जर आता पर्यटक आले तर यांच्यासाठी काही सोय आहे तुमची?
ते जे आमचं स्वप्न आहे सर्व तरुण मुलांचं म्हणजे जे सर्व जे काही तरुण मुलं आहेत त्यांचे एकच स्वप्न आहे की जे रिनोव्हेशन आणि काही झाडं वगैरे असतील याचं सर्व तोड म्हणजे प्रशासनाने करावी आणि लवकरच आपलं जे पर्यटकाचं एक स्थान बनावं अहिल्यापूर, ही सर्वांची मागणी आहे.
आम्ही लवकरच करणार आहोत ती व्यवस्था. नेक्स्ट क्वेश्चन.
आणि राहिली दुसरी बात, तर आम्ही लवकरच एक गुड न्यूज अशी देणार आहे. दिवाळीनंतर सर्व तरुण मंडळाने ठरवलं आहे की आम्ही यात्रेला सुरू करतो आहे, यात्रा वगैरे यात्रा भरणार दिवाळीनंतरच करू काहीतरी फेब्रुवारी महिन्यात. सर्व म्हणजे गाव ठरवू आणि तरुण मुलं ठरवू. दिवाळीपासून आम्ही दिवाळीनंतर आम्ही याची सुरुवात करणार आहे. आणि फक्त साफसफाईसाठी प्रशासनाने आणि काही असतील झाडं वगैरे याच्याशी प्रशासनाने मदत करावी हीच नम्र विनंती आहे.
शेवटी ही विहीर पाहिली, विशाल आहे. प्रशासनाला यांची विनंती की आम्हालाही वाटतं की आमचा गावाचा दर्जा हा पर्यटन स्थळाचा व्हावा, तर आम्हाला प्रशासनानं मदत करायला हवी असं येथील तरुण सांगतायत आणि यात्रेलाही ते सुरुवात करणार आहेत. प्रशासनाला, येथील पदाधिकाऱ्यांना, गावकऱ्यांची विनंती आहे की ही जी विहीर आहे आजही ही आपल्या नावावर नाही. नेमकी हिची व्यथा, हिच्या नावाची व्यथा, हिच्या कागदपत्राची व्यथा नेमकी आपण जाणून घेऊ काय आहे.
ही विहीर जी आहे ती इंदोर संस्थानाच्या रेकॉर्डप्रमाणे आज ती त्यांच्या मालकीची दिसते. पण जर प्रशासनाने चांगला प्रयत्न केला आणि इंदूरहून त्या संस्थानाकडनं कागदपत्रे मागून तिची जर तिला सार्वजनिक म्हणून जाहीर केलं तर आपल्याला पुरातत्व विभाग किंवा महाराष्ट्र शासनाकडनं जी मदत मिळणार आहे ती मदत मिळणं एकदम सोपं होणार आहे. त्याला कुठली तांत्रिक अडचण येणार नाही. आणि या विहिरीला कमीत कमी 3 करोड रुपये हे रिनोव्हेशनला लागतील. 5-50 लाखाने काही होणार नाही, एवढीच प्रशासनाला विनंती आहे.
एक मोठी रक्कम लागणार आहे. इंदोर प्रशासनाकडनं याला ट्रान्सफर करावं लागणार आहे. याच्यासाठी जी प्रोसेस आहे ती प्रशासनानं आम्हाला करून द्यावी आणि पुरातत्व विभागाकडून हिच्या रिनोव्हेशनसाठी काही रक्कमही मंजूर करून द्यावी. म्हणजे आपला इतिहास आणि आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी निर्मित केलेल्या वास्तू ह्या आपण संग्रही ठेवू शकू. तर मी अभिनंदन करेन ह्या अहिल्यापूरवासियांचं, अहिल्यापूरच्या ह्या सर्व माझ्या तरुण मित्रमंडळी, ही जी दिसते तुम्हाला, या तरुण मंडळीनं इथे रात्रंदिवस मेहनत करून आपल्या घराचा पसारा आवरायचा म्हटला तर बाई सकट आपण सगळेच थकतो.
आपण एकमेकांवर आरडाओरड करतो, पण या ठिकाणी एवढी विहीर या सर्व माझ्या तरुण मित्रमंडळींना एकदम क्लिअर करून बाप्पाची स्थापना केली आहे. यांना अशीच बाप्पा शक्ती देत राहो अशी बाप्पाच्या चरणी मनोकामना व्यक्त करतो. आपणास जर वेळ मिळाला तर ह्या बाप्पाला सुद्धा भेट द्या. ह्या आईच्या अहिल्याबाई, राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी निर्मित केलेल्या विहिरीला भेट द्या. बाप्पा आहेत, जय मल्हाराचं स्वरूप या बाप्पाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. जय मल्हाराच्या स्वरूपातला हा माझा बाप्पा या ठिकाणी या विहिरीमध्ये विलोभनीय दिसतोय, नयनरम्य दिसतोय. आणि अहिल्यापूरचं हे तरुण मित्रमंडळ ज्यांनी या बाप्पांची निर्मिती केली आहे हे माझ्यासमोरच आहे. राज, कशी संकल्पना आली रे तुम्हाला की आपणही या विहिरीमध्ये बाप्पांचं स्थापना करावी?
दिवस बाकी होती गणपतीला. आम्ही म्हणजे ठरवलं होतं, पण नंतर कॅन्सल केलं की आपल्याकडनं एवढी घाण वगैरे साफ होणार नाही वगैरे, एवढा टाईम पण कमी आहे. मग सोनू म्हणे करून घेऊ म्हणे, सोनू वगैरे असे बबलू वगैरे सर्वांनी सांगितलं, जे होईल ते बघू म्हणे. 6 दिवसामध्ये म्हणजे इथं आपल्या गणपती बी आहे, जुना गणपती आहे, तर सर्व मिळून मग जवळजवळ एकाच दिवसात म्हणजे 100 ते 150 मुलं एकत्र 2च दिवसात पूर्ण साफसफाई केली आणि गणपतीची स्थापना केली.
तर चला, या गणेश भक्तांना आपण आपल्याकडून, माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतो. यांच्या मनातली इच्छा तुम्ही विघ्नहर्ता बाप्पाला म्हणतात, हा विघ्न सगळ्यांचं हरत असतो. तर आता ह्या आपल्या विहिरीवरही मला विघ्न आलेलं दिसतं. प्रशासनाकडून तुम्हाला लवकरच परवानगी मिळो आणि पुरातत्व खात्याकडून या विहिरीच्या रिनोव्हेशनसाठी मोठी रक्कम आपणास मिळो ही बाप्पाचरणी प्रार्थना करतो. चला तर शिरपूर तालुक्यातील अहिल्यापूर येथे या अहिल्याबाई होळकर, राजमाता अहिल्याबाई होळकर निर्मित पायविहीर आणि पायविहिरीमध्ये असणारा बाप्पा याचं दर्शन आपण घेतलं आणि तालुक्यातील अशाच प्राचीन वस्तूंना आपण अजून भेट देणार आहोत. तोपर्यंत तुम्ही बघत राहा Majha Khandesh.